मला असं वाटतं की आज अ, अनेक समाजातले लब्ध प्रतिष्ठित म्हणजे वेगवेगळ्या स्तरामधले, वेगवेगळ्या जाती धर्मामधले, वेगवेगळ्या अ, समुदायांमधले असे आहेत की जिथे अतिश्रीमंती आहे आणि जो जर पैसा सचोटीतनं आलेला नसेल समजा, तर मग त्यातनं अशा गोष्टी घडताना अ, मोठ्या प्रमाणावर दिसतात. अ, महिलांचा छळ होणं म्हणजे
मुद्दा मुद्दा त्याच्यातला असा येतो की म- आपल्याकडे इतका प्रचंड पैसा असताना लोक म्हणजे येणाऱ्या मुलीकडून आणखीन वेगळे पैसे मिळा- मागावेत, इतकी म- ही म- भीकच नाही का तो? थोडक्यात भीक मागितल्यासारखा प्रकार नाही का?
नाही, म्हणूनच ना की हुंडा बंदी आहे का, तर आहे, हुंडा घेणं हा गुन्हा आहे, तरीही सर्रास सगळीकडे घेतला जातो. आणि या पर्टिक्युलर केसमध्ये त्या वैष्णवींनी जी आत्महत्या केली आहे असं सकृत दर्शन दिसलं. आता त्याच्याबद्दल खुनाची घटना समजून तपास केला जाईल असं सांगितलं गेलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात विधानं केली आहेत.
चार चार जणांना अटकही झाली म्हणजे इनफॅक्ट संपूर्ण हगवणे कुटुंबियांना आता अटक झालेली आहे.
नाही, आज सकाळी दोघांना अटक झाली आहे. हा, म्हणजे आता ते सगळे म्हणजे सासू आहे, सासरे आहेत, दोन्ही अ, मुलं आहेत, ते स- स- क- काय नणंद आहे, हे पाचही जण आता अटक झाले. आज दोघं अटक झालेले आहेत उरलेले. आता पुढे प्रश्न काय आला तर नंदेचा जो मित्र आहे त्याच्याविषयी आता बातम्या सुरू झाल्यात सगळ्या चॅनलला. आता इथे एक गोष्ट आपल्या अ, प्रेक्षकांना किंवा ऑडियन्सला सांगितली पाहिजे की आपण सर्वसामान्यपणे टीव्ही वाहिन्यांच्या बाबतीत नाकं मुरडतो सगळेजण, पण टीव्ही वाल्यांनीच हा विषय लावून धरला.